जैविक ऑर्गॅनिझम म्हणतो, लहान लहान जीवाणू असतात. हे 2-3 प्रकारचे जीवाणू आहेत. काही जीवाणू मुळ्यांमध्ये शिरतात, काही जीवाणू मुळाच्या भोवती राहतात. हवेतला नत्रक हे त्यांच्या उपजीविकेसाठी ते घेतात, पण ते बसलेले असतात मुळ्यांमध्ये जाऊन ऊसाच्या, आणि त्यांच्यासाठी त्यांनी हवेतला नत्र घेतलाय, तो पिकाला ऑटोमॅटिक उपलब्ध होतो. हे झालं नत्रयुक्त खतांचं. PHB स्फुरदयुक्त खतं ते म्हणतात, जीवाणू, स्फुरदचे जीवाणू. आता आपण जी खतं देतो त्यातली फक्त 15 ते 20%च खतं उपलब्ध होतात. बाकीची ती खतं जी आहेत ती जमीन धरून ठेवते. स्फुरदयुक्त खतं जे आहेत ते धरून ठेवतो. मग त्या अन्नकणापासून, त्या मातीच्या कणापासून पिकाला उपलब्ध करून द्यायचं काम कोण करते? हे जीवाणू करतात, त्यांना मोकळं करतात. ती स्फुरदयुक्त खतं ही मोकळी करतात आणि पिकाला उपलब्ध करून देतात. पण ती किती उपलब्ध करून देतात? आपण टाकलेली खतं फक्त 15-20% मिळतात. ह्या जीवाणूंमुळे ती डबल होतात, साधारणपणे 45 ते 50% ती उपलब्ध होतात. नत्राच्या बाबतीत पाहिलं तर जवळपास 90% नत्र उपलब्ध होतो. स्फुरदच्या बाबतीत पाहिलं तर 45% उपलब्ध होतो आणि पालाशच्या बाबतीत जर पाहिलं तर साधारणपणे 1.5 पट उपलब्ध होतो. अशा प्रकारे नत्रयुक्त जीवाणू आहे, स्फुरदयुक्त जीवाणू आहे, पालाशयुक्त जीवाणू आहे. हे तिघांचं कॉम्बिनेशन केलेलं सॉइल हेल्थ नावाचं जीवाणू आहे कॉम्बिनेशनमध्ये. याशिवाय आपण जेवण करत असताना जेवणामध्ये लोणचं असतं, कांदा असतं, लिंबू असतं, पापड असतो, पण ते खाऊन काय आपलं हे भरत नाही, पण त्याच्यामुळे त्या जेवणाला थोडीशी मजा येते, चव येते किंवा त्याच्यामुळे आनंद मिळतो किंवा आपण हेल्दी राहतो. तसंच आहे सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा हे जीवाणू जे आहेत ते पिकाला उपलब्ध करून देतात. आणि हे जीवाणू मग आणि कमी खर्चामध्ये, आज तुम्ही सांगा 1 लिटरची बाटली औषधाची, रोगाची असू नाही तर किडीची अहो 250 mlची बाटली ती 350च्या खाली नाही आहे. मग हे बायो फर्टिलायझर जीवाणूची एक बाटली जर तुम्हाला 231 रुपये लिटरभर मिळते, म्हणजे एवढं स्वस्त काही नाही. आणि जीवाणू फक्त जिवंत जीवाणू असलेलं वापरा, नाही तर गेल्या वर्षी पावडर आणलेली ती गेल्या वर्षी वापरली नाही. आमचा भाऊ मला म्हटला होता गव्हाच्या वेळेला, आदल्या वर्षी आणलं होतं, ते गेल्या वर्षाचं शिल्लक पडले, या वर्षी गव्हाला वापरू. ते जीवाणू मेले, त्याच्यामध्ये काही राहिले नाही, जीवाणू असतात. मग तुम्हाला वापरायचे कशाला? जीवाणूसाठी वापरायचे. म्हणजे माझ्या घरी सुद्धा ते मान्य करत नाही म्हणे ते गेल्या वर्षाचं ते वापरायला आपल्याला पाहिजे. पण हे आणल्यानंतर महिनाभरातच ते वापरलं पाहिजे, त्याच्यातल्या जीवाणूंचा आपल्याला वापर करायचा. आणि कोल्हापूरकडे, सांगलीकडे आता माझी कन्सल्टन्सी आहे, त्याच्यामध्ये मात्र शेतकरी जास्त करून या जीवाणूंवर जास्त जोर देतात, भर देतात की जमिनीमधून जास्तीत जास्त आपल्याला एखाद्या शेतकऱ्याची जर परिस्थिती नसेल, 50%च खतं द्यायची पात्रता असेल तर त्यांनी बाकीची खतं ही जीवाणूच्या माध्यमातून द्या. खर्च कमी करा. एवढा खर्च करायला पाहिजे असं नाही. अहो तुम्हाला एकरभर बियाणं घ्यायचं तर स्वतःचा बेणे मळा केला तर बियाण्यावरचा खर्च कमी होईल. दुसऱ्याकडून बियाणं आणायची, रोपं आणली तर 15 ते 20 हजाराची रोपं लागतील. बियाणं जरी विकत आणायचं म्हटलं तर गुंठ्यावर बियाणं आहे 5,000 रुपये टनानी, ते पण खात्रीचं मिळेल का माहीत नाही. म्हणून बियाण्यावरचा खर्च शेतकऱ्याला कमी करू शकतो. अन्नद्रव्यावरचा खर्च जो आहे तो बायोफर्टिलायझरच्या माध्यमातून करू शकतो. रासायनिक खतावरचा खर्च जो आहे ड्रीपच्या माध्यमातून तुम्ही 25% खर्च कमी करा आणि ड्रीपच्या माध्यमातून खतं द्या, तिथूनही तुम्ही ऊसाच्या पिकावरचा खर्च कमी करू शकता. हे सगळं करत असताना <clears throat> द्रवरूप जी खतं निघाली आहेत ती किती तुम्हाला 2 किलो एकरी सोडायच्यात, ते पण खूप महाग आहे. मी बोलतो एवढं सोपं नाही ते, कारण ते 300-350 रुपयाला किलो मिळते ते. आलं का लक्षात? मी सांगितलं 2 किलो सोडा, म्हणजे 700 रुपये गेले हो. 700 रुपयाला तर तुमची युरियाची गोणच मिळते 300 रुपयाला. म्हणजे असा पण प्रकार आहे. ते शेती करत असताना शेतीचं अर्थशास्त्र, खर्चाचं सुद्धा गणित तपासून पहा शेतकऱ्यांनो. मी ज्यावेळेला शेती करायला जातो त्यावेळेला पैसा सोडायची इच्छा होत नाही. हे पीक तसंच राहिलं तरी चालेल, म्हणजे फार वाईट परिस्थिती आहे.